महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी लाडक्या बहिणीसाठी दिली महत्त्वाची बातमी. कोणत्या महिला योजनेतून वगळण्यात येत आहे, सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओमध्ये. तुम्ही लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी अपडेट घेऊन आलो आहे. विधिमंडळामध्ये जी काय चर्चा चालू आहे त्या चर्चेविषयी या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत आणि साधारणपणाने 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीलिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचे वितरण करणार आहोत. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची अपडेट आलेली आहे. अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. जानेवारी महिन्याच्या लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा केला जात आहे. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी यासंबंधी अतिशय महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. बघा, आतापर्यंत ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही अशा महिलांनी हेल्पलाईन नंबर 181 म्हणजेच 181वर कॉल करावा आणि आपली तक्रार नोंदवावी असं आवाहन देखील सरकारकडून करण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. 1 जानेवारीपासून महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पुढील 3 ते 4 दिवसात 2.5 लाख कोटीहून अधिक महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा करण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. आज राज्यातील 15 जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे 10 बँकांनी पैसे जमा केले आहेत. लाडक्या बहिणींना पैसे जमा होण्याचे मेसेजसुद्धा आलेले आहेत, परंतु या ठिकाणी सरकारने एक अतिशय महत्त्वाची अट दिलेली आहे. ज्या महिलांनी ही अट एक पूर्ण करेल त्याच महिलाला इथून फक्त त्याच महिलांना आता इथून 7वा हप्ता अधिक पुढचे हप्ते मिळणार आहेत. म्हणजेच जानेवारीचा हप्ता मिळवण्यासाठी महिलांना ही एक अट पूर्ण करावी लागेल. ज्या महिला या निकषात बसतील फक्त त्याच महिलांना हा हप्ता मिळणार आहे. आता ही अट नक्की कोणती आहे, कोणत्या 15 जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात आज 7वा हप्ता जमा झाला, आपण संपूर्ण यादी या व्हिडिओत बघणार आहे. तुमचा जिल्हा या यादीत आहे की नाही हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेचे 6 हप्ते हे सरसकट सर्व महिलांना वाटण्यात आले होते, परंतु 7व्या हप्त्यासाठी म्हणजे जानेवारीच्या हप्त्यासाठी काही महत्त्वपूर्ण अटी आणि निकष घालण्यात आलेले आहेत. आता या दोन अटी ज्या महिला पूर्ण करतील त्याच महिलांना लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता वितरित केला जात आहे. आता ज्या महिला या निकषामध्ये बसत आहेत केवळ त्याच महिलांना SMS यायला सुरुवात झाली आहे. त्यांच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. 2100 रुपयाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागाची बैठक बोलावली होती आणि या बैठकीला सर्व मंत्री आणि अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये 100 दिवसाच्या कृती आराखड्यात त्या ठिकाणी त्याविषयी चर्चा करण्यात आलेली आहे आणि लाडकी बहीण योजनेला एक सरळ आणि सोपं रूप देण्यात तयारी दर्शवत आलेली आहे. याचा अर्थ असा आहे की इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे हप्ते प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला त्या ठिकाणी महिलांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. म्हणजेच जानेवारी महिन्याचा हप्ता 1 जानेवारीपासून महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात आहे. म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्येच तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तसेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 1 फेब्रुवारीपासून तर पहिल्या आठवड्यापर्यंत तुमच्या खात्यात जमा होईल. खरं म्हणलं तर याचं कारण आहे डिसेंबरचा हप्ता मिळण्यास झालेली दीर्घाई आणि उशीर. कारण अनेक महिला आणि बहिणी नाराज झाल्या, त्यांना डिसेंबरच्या महिन्यात तब्बल 1.5 महिना वाट पाहावी लागली होती. आणि उपमुख्यमंत्री म्हणजेच पूर्वीचे मुख्यमंत्री एकनाथ दादा शिंदे यांनी वचन दिलं होतं की निवडणूक झाल्याबरोबर आम्ही त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये डिसेंबरचे पैसे जमा करू. परंतु 20 तारखेला निवडणूक झाली, 23 तारखेला निकाल लागला, तरी देखील महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते आणि महिला नाराज झाल्या. जवळपास दीड दीड महिना महिलांनी वाट पाहिली आणि अखेर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले गेले. परंतु अजूनही अनेक महिला अशा बाकी आहेत ज्यांना अजूनही डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही आणि म्हणूनच लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी त्यांच्या हप्ता जमा करण्यासाठी हा जो काही उशीर होत होता त्यामुळेच आता एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे हे प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला त्या ठिकाणी महिलांच्या बँक खात्यात DBTद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा केले जाणार आहे. परंतु जानेवारी महिन्याच्या हप्त्यासाठी दोन मुख्य अटी घालण्यात आलेल्या आहेत. या अटीत ज्या महिला पूर्ण करतील आणि ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह असणार आहे केवळ त्याच महिलांना इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. आता त्यातली जी पहिली अट आहे ती मी तुम्हाला सांगणारच आहे. माझी छोटीशी विनंती आहे, व्हिडिओला लगेच लाईक नक्की करा आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे डिसेंबरचा हप्ता मिळाला का नाही किंवा तुम्हाला टोटल आतापर्यंत किती पैसे मिळाले आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याचशा ज्या महिला आहेत त्यांना अटी जाणून घेणे फार महत्त्वाचं आहे. तर बघा, पहिली अटी जी फार महत्त्वाची आहे की लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचा हप्ता 1500 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा व्हायलाच हवा. जर आतापर्यंत तुमच्या खात्यात 1500 रुपये क्रेडिट झाले नाहीत, जमा झाले नाहीत, तर याचा अर्थ तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरत आहात, कारण ज्या अर्थी तुम्हाला पैसे आलेले नाहीत, त्या अर्थी तुमच्या कागदपत्रामध्ये काहीतरी त्रुटी आहेत किंवा तुमची कुणी ना कुणीतरी तक्रार केलेली आहे. तुमचे शेजारी बाजारी, तुमच्या गावातले किंवा तुमचे रिलेटिव्ह असतील, नातेवाईक असतील, कुठून ना कुठून तुमची तक्रार करण्यात आली आहे आणि तुमच्या फॉर्मची <clears throat> कुठंतरी पडताळणी करून, चेकिंग करून आता तुमचा फॉर्म हा रद्द म्हणजेच बाद करण्यात आलेला आहे. अशावेळी नारी शक्ती दूत ॲप की असेल किंवा लाडकी बहीण योजनेचे वेबसाईट म्हणजेच पोर्टल असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपल्या फॉर्माचे स्टेटस आपण लागोलाग चेक करा. जर फॉर्म अप्रूव्ह असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, परंतु जर तुमच्या फॉर्माच्या पुढे डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्टेड असं आलं असेल किंवा तुमच्या फॉर्ममध्ये तुम्ही इतर एखाद्या योजनेचा लाभ घेत आहात, तिसरंच एखादं कारण जर लिहिलं असेल तर मात्र आता तुम्हाला ना सहावा ना सातवा ना आठवा तुम्हाला कोणतेही हप्ते इथून पुढे प्राप्त होणार नाहीत, तुम्हाला मिळणार नाहीत, हे कृपया आपण लक्षात ठेवा. आता सोबतच अजून एक अट त्या ठिकाणी घालण्यात आलेली आहे आणि ही अट अतिशय महत्त्वाची आहे. ऑक्टोबर महिन्यापासून सरकारने वारंवार लाडक्या बहिणींना तसेच सर्व जे नागरिक आहेत त्यांना वारंवार विनंती केली आहे की तुम्ही ही अट पूर्ण करा, अन्यथा तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे मिळणार नाही, इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही. होय, ही अट फार महत्त्वाची आहे, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. तर बघा, अट अशी आहे की तुम्ही रेशन कार्ड KYC करणं अनिवार्य आहे. आता अनेक महिलांना, अनेक बहिणींना रेशन कार्ड KYC आणि बँक KYC या गोष्टी सारख्याच वाटतात. तर बघा, आता आपण बँकेमध्ये जाऊन ते जे आपलं आधार कार्ड लिंक केलं, जी आपली KYC केली, ही KYC वेगळी वेगळी आहे, त्यांना आपण बँक KYC असं म्हणतो. परंतु रेशन कार्ड KYC आपण म्हणजे आपलं जे रेशन कार्ड आहे हे आता ऑनलाईन होऊ लागले. जे मोदी सरकार आहे, केंद्र सरकार आहे, या केंद्र सरकारने रेशन कार्डला ऑनलाईन करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यासाठीच रेशन कार्ड KYC करून घ्या असं आवाहन केंद्र सरकारकडून करण्यात आलेलं आहे. मग जर आपण ही KYC केली नाही तर काय होईल? तर पहिली गोष्ट, आपल्याला लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटणार नाही, पुढचे जे हप्ते असेल ते आपल्याला भेटणार नाही. म्हणजे जानेवारीचा हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता, हे हप्ते मिळणं बंद होईल. आणि दुसरी गोष्ट, ही KYC न केल्यामुळे आपल्याला कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ आता इथून पुढे मिळणार नाही. तिसरी गोष्ट, रेशन कार्डवरती जे काही धान्य आणि इतर 9 वस्तू आपल्याला मिळत होत्या, आता या वस्तू मिळणं बंद होईल आणि रेशन कार्डमधून आपलं नाव आपोआप कट केलं जाईल, कमी केलं जाईल. आणि तुम्हाला तर माहीत आहे की एकदा राशन कार्डमधून नाव कमी झालं तर पुन्हा नाव जोडण्यासाठी, ॲड करण्यासाठी किती कुटाणे करावे लागतात. नवीन नाव त्या ठिकाणी ॲड करण्यासाठी, नोंद करण्यासाठी खूप सारे हेल्मेटे मारावे लागतात, पैसे खर्च करावे लागतात, वेळही खूप चालला जातो. आणि म्हणूनच आजची आज आजच्या आज KYC करणं गरजेचं आहे. आता ही KYC कशा करतात? अगदी तुम्ही एका मिनिट KYC करू शकता. यासाठी आपण काय करायचे आहे, तुम्ही जिथे कुठे सध्या आहात तुमच्या गावातच तुम्ही असायला पाहिजे असा काही नियम नाही. तुम्ही जिथे कुठे आहात, कोणत्या शहराच्या ठिकाणी असला तरी काही फरक पडत नाही. तुम्ही जिथं राशनचं दुकान आहे तिथे जा. दुकानदाराकडे एक इम्पॉस नावाचे मशीन आहे, 4G इम्पॉस मशीन. त्या दुकानदाराला स्वतःचा आधार कार्ड नंबर सांगा आणि तुमच्या आधार कार्ड नंबर त्या मशीनमध्ये टाकल्याबरोबर तो तुम्हाला अंगठा द्यायला सांगेल. म्हणजे त्या मशीनवर आपण अंगठा ठेवायचा आणि डोळ्याचं स्कॅनिंग करायचं आहे. 15 ते 20 सेकंदामध्ये आपले रेशन कार्ड KYC पूर्ण होते आणि आपलं नाव ऑनलाईन रेशन कार्डला नोंदवलं जातं. मेरा राशन नावाचं एक ॲप आहे प्ले स्टोअरवर. हे ॲप तुम्ही डाउनलोड करा. त्यात तुम्हाला स्वतःचं नाव दिसेल की तुमचं नाव रेशन कार्ड ऑनलाईनवरती आहे की नाही. अतिशय साधी सोपी प्रोसेस आहे. तुमच्या घरातल्या ज्या ज्या माणसाची नावं रेशन कार्डवरती आहेत या सगळ्यांची रेशन कार्ड KYC आहे. ती KYC होणं फार गरजेचं आहे. आता तुम्हाला या दोन अटी तुम्हाला समजल्या असतील. आता सर्वांना एक ॲडव्हान्समध्ये सूचना सांगतो बघा. घरासाठी अनुदान सुरू झालं आहे. जर तुमचं स्वतःचं घर नसेल, तुम्ही भाड्याच्या घरात राहताय किंवा तुम्हाला त्या ठिकाणी नवीन जर घर बांधायचं असेल तर एक खूप मोठी चांगली स्कीम सुरू झाली आहे. त्या योजनेचे नाव आहे घरकुल योजना आणि या योजनेअंतर्गत आपल्याला 1,20,000 रुपये मिळणार आहेत. घर बांधण्यासाठी एवढेच नाही तर PM आवास योजनेतून एका व्यक्तीला फक्त एकदा 2.5 लाखाचा लाभसुद्धा घेता येतो. बांधण्यासाठी म्हणजेच घर बांधण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 1,20,000 आणि केंद्र सरकारचे 2.5 लाख आणि असे टोटल 1,34,000 रुपये आपल्याला मिळणार आहेत. तेव्हा या योजनेचा लाभ नक्की घ्या. अजून एक गोष्ट, जर तुम्ही वाहन खरेदी करणार असाल तर वाहन खरेदी करण्यासाठी 80,000चे अनुदान शासनाकडून दिलं जातं. ज्या वाहनाच्या आधारे तुम्ही स्वतःच व्यवसाय करू शकाल, तुमची उपजीविका चालू शकेल, तुमचं पोट भरू शकेल, 80,000 रुपये शासन देत आहे. त्याचाही लाभ तुम्ही नक्की घ्या. आता बघा, ज्या 15 जिल्ह्यामध्ये 7व्या हप्त्याचे वाटप झाले आहे, हे 15 जिल्हे मी तुम्हाला सांगतोय. बघा, सुरुवात आपण करत आहोत अर्थातच पुणे विभागापासून. तर बघा, पुणे विभागामध्ये एकूण 5 जिल्हे येतात: पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. त्यापैकी 2 जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे, सातारा आणि सांगली. दुसरा जो विभाग आहे तो आहे नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये सुद्धा 5 जिल्हे येतात: नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यादेवी नगर. तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात. तुमच्या जिल्ह्याचे नाव तुम्ही नक्की लिहा. तर बघा, नाशिक विभागामध्ये 5 जिल्हे आहेत, त्यापैकी 2 जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे, धुळे आणि नंदुरबार. नंतर आहे नागपूर विभाग. नागपूर विभागाच्या 6 जिल्हे येतात, याला विदर्भ असं म्हणतात. आपण नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली बघा. आता यांच्यापैकी वर्धा आणि भंडारा या दोन जिल्ह्यामध्ये सातवा हप्ता जमा होत आहे. पुढचा विभाग आहे कोकण विभाग. यामध्ये 7 जिल्हे येतात. मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या तर ठिकाणी बघा मुंबई उपनगर आणि ठाणे या दोन जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पैसे जमा होत आहेत. नंतर आहे छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणजेच औरंगाबाद विभाग. तर या ठिकाणी आपण बघायला पाहिजेत, पहिले औरंगाबादचं नाव, ओ सॉरी, पहिले छत्रपती संभाजीनगर हे आता नवीन नाव पडलेलं आहे. पहिले औरंगाबाद नाव होतं या विभागाचं. ठीक आहे. तर याला मराठवाडा पण म्हणू शकतो आपण. मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे येतात. छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी. तर या 8 जिल्ह्यापैकी बीड आणि जालना, होय, बीड आणि जालना या दोन जिल्ह्यांना सातवा हप्ता पहिल्या टप्प्याटप्प्यात वाटप होत आहे. 15 जिल्हे आहेत, त्यामध्ये सातव्या हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत. लाडक्या बहिणीनो बघा, मोफत सोलर योजनासुद्धा आलेली आहे. आपल्या घरावरती, आपल्या शेतावरती सोलर पॅनल बसवून घ्या फुकटमध्ये आणि तुम्हाला वीज बिल येणार नाही. 0 रुपये वीज बिल येईल तुमच्या घरामध्ये. 24 तास लाईट असणार. अतिशय जबरदस्त योजना आहे. सर्व योजनांची माहिती आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती वारंवार देत आहोत, परंतु लाडक्या बहिणी म्हणतात आमच्यापर्यंत माहितीच येत नाही. हे बघा ताईंनो, लाडक्या बहिणींनो, त्यासाठी तुम्ही छोटा काम करायचं आहे. आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आम्ही व्हिडिओ टाकल्यावर त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला दिसून येईल. सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसू लागतील. हा व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना, नातलगांना जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.